Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड तालुक्यात देवदर्शनाचा बहाणा बनवत महिलेने चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चांदवड येथील रॉयल कॉम्प्लेक्समधील होलसेल हिरा नगिना किराणा दुकानामध्ये एक महिला किराणा खरेदीसाठी आली होती. यानंतर ही महिला शिवाजी चौक येथील गणेश मंदिरात दर्शनासाठी गेली. मात्र दर्शनाचा बहाणा बनवत ही महिला मंदिरातील अडीच ते तीन किलोची पितळाची गणेश मूर्ती पिशवीत टाकताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलेल्या एका भक्ताच्या मूर्ती चोरीची बाब लक्षात आल्याने त्याने लागलीच शिवाजी चौकातील हॉटेल मालक बाळासाहेब शिंदे यांना व शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रकाश शेळके यांना कळवले असता काही कार्यकर्त्यांनी याबाबत चांदवड police स्टेशनला माहिती दिली. चांदवड पोलिसांनी कोणताही विलंब न करता मूर्ती शोधण्यास सुरुवात केली असता संबंधित महिला ही चांदवडपासून काही अंतरावर असलेल्या राहुड या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तात्काळ महिलेच्या घरी जाऊन सदरील मूर्ती ताब्यात घेतली. ही घटना दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली असून अवघ्या चार ते पाच तासात चांदवड पोलिसांनी ही मूर्ती शोधल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान चांदवडवासियांनी मूर्तीस पुन्हा मंदिरामध्ये विराजमान केलाय व चांदवड पोलिसांचे नागरिकांनी मनापासून आभार मानलेत. आनंद बडोदे, Daksh News, Chandwad.